माती हाणाव तर वर्षा पॉवर विडर सारखी हाणाव, नाहीतर हाणूच नाही बुवा. जगातील सर्वात शक्तिशाली बॅक रोहिरी चैन ऐवजी 30 महिन्याची वॉरंटी असला शाफ्टवाला हायस्पीड विडर, डायरेक्ट हळदीचा बेडच तयार. मातीचा मुसांडाच. पिकाला माती लावील तर वर्षा पॉवर विडरच लावील. ताकदीचं तुफान, 12 महिने सारखीच माती हाणतो. पेरणी ते कापणी सर्व कामे करतो. भर उन्हाळ्यात 40 ब्लेडचा रोटावेटर फिरवतो. नो मेंटेनन्स, नो व्हायब्रेशन. सरकारी अनुदान. वर्षा डीलरला भेट द्यावी. शेतात वर्षा, घरात धनवर्षा. ताकदीच्या कामाला चेन नाही, वर्षाच लागतो. ट्रकला शाफ्ट असतो, चेन सायकलला असते. बाबा नो, वर्षाचं कामच बोलतय. वर्षा समध्या शेतकऱ्यांची, वर्षा डीलर मार्केट लीडर, वर्षा ग्राहक समाधानी ग्राहक. मंडळी, माझ्याकडं व्हिडिओ आला पाहुण्यांना मी लगेच फॉरवर्ड केला, तुम्ही बंद करा.